माणसाची आर्थिक परिस्थिती सुधारल्यास सेवाभावी समाजकार्य विसरतो मात्र याचा अपवाद म्हणून शिरगुपीचे सुपुत्र युवा उद्योजक बाळासाहेब धोत्रे यांनी समाजकार्याला वाहून घेतल्याने कागवाड मतदारसंघाला युवा समाजसेवक लाभल्याचे गौरवोद्गार माजी मंत्री श्रीमंत तात्या पाटील येथे बोलताना काढले शिरगुपी तालुका कागवाड येथील मल्लिकार्जुन सभागृहात भारतीय जनता पक्षातर्फे पक्ष सदस्यत्व नोंदणी अभियानाचा शुभारंभ करण्यात आला या कार्यक्रमात सामाजिक युवा कार्यकर्ते बाळासाहेब धोत्रे व त्यांच्या पत्नी सौ दिव्या धोत्रे शेकडो कार्यकर्त्यांसह भाजप पक्षात प्रवेश केला यावेळी ते बोलत होते प्रमुख उपस्थिती म्हणून चिकोडी जिल्हा भाजप अध्यक्ष सतीश अप्पाजी अॅडव्होकेट लिंगाप्पा कोकळे शिवानंद पाटील एडव्होकेट अभय अकिवाटे तमन्ना पारशट्टी बमन्ना चौगले उत्कर्ष पाटील अमित कुलकर्णी लक्ष्मण वडर सह अन्य मान्यवर उपस्थित होते श्रीमंत पाटील पुढे बोलताना म्हणाले सामाजिक विकास साधण्यासाठी राजकीय सामर्थ्याचे अधिष्ठान लागते या अधिष्ठानामुळे आपण राज्यात भाजप सत्तेत असताना तीन हजार कोटी अनुदान मंजूर करून विकास कामे केली प्रामुख्याने यामधील दुष्काळी भागाला वरदान ठरणाऱ्या खिडेगाव यात निरावरी पाणी योजनेचे अंतिम टप्प्यातील काम सध्याच्या काँग्रेस सरकारच्या आकसुदासीन धोरणामुळे ठप्प झाले आहे यापुढे असेच अक्षम्य दुर्लक्ष केल्यास मतदारसंघातील हजारो कार्यकर्ते एकत्रित येऊन व्यापक लढा उभा करू असा इशारा यावेळी त्यांनी दिला सौ दिव्या धोत्रे बोलताना म्हणाल्या सामाजिक बांधिलकी ऋणातून मुक्त होण्यासाठी आपल्या परिश्रमातून विविध सेवाभावी कामे करण्यास भाजप पक्ष प्रवेश करीत असल्याचे मनोगत व्यक्त केले भाजप चिकोडी जिल्हाध्यक्ष सतीश रापाजी म्हणाले भाजप हा अखंड काम करणारा राजकीय मोठा पक्ष आहे आगामी काळात जिल्हा व तालुका पंचायत निवडणूक होणार आहेत या पार्श्वभूमीवर सदस्यत्व पक्ष नोंदणी अभियान कार्य करीत निवडणूक मोर्चे बांधणी करण्यासाठी बाळासाहेब धोत्रे यांना चिकोडी जिल्हा युवा मोर्चा अध्यक्षपदाची निवड केल्याची घोषणा यावेळी त्यांनी केली या कार्यक्रमास महिला व पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते उपस्थितांचे स्वागत व आभार शिवानंद नवीनाळे यांनी मांडले एस बी न्यूज साठी इंगळीहून राजू कोळी समर्थक बीजेपी पंचा पक्षात अधिकृत प्रवेश करण्यासाठी जमले आहेत सर्व ಏನಿದೆ ಏನಿಲ್ಲ ನಾವು ಕೂಡ ನಾವು ಕೂಡ ಅವರಿಗೆ ನಮ್ಮ ಕಡೆ ಏನು ಸಹಕಾರ ಬೇಕು ನಾವೆಲ್ಲರೂ ಅವ್ರಿಗೆ ಕೊಡ್ತೀವಿ ಮತ್ತು ಅವ್ರು ಸೇವೆ ಮಾಡ್ತೀವಿ ಅವ್ರ ಕಡೆಯಲ್ಲಿ ಏನು ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಸಹ ತಯಾರಿಸಿದ್ವಿ ಮತ್ತು ಮತ್ತೊಂದ್ರೆ ನಿಮ್ಗೆ ಯಾವತ್ತು ನಾವು ಯಾರೀ ಹೆಬ್ಬರು ನಮ್ಗೆ ಯಾರೇನಂದ್ರೂ ಸೇವಾ ಯಾರ್ಯಾಗ ಪ್ರವೇಶ ಮಾಡಬೇಕಂದ್ರೆ

ನಾವು ಇದ್ದಾಗಿ ಚಂದ ನಡೆಸಿದೀವಿ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಕೆಲಸ ಬೀಳಾಗಿತ್ತು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಪಿ ಎಸ್ ಐ ಸಿ ಐ ಬಾಕಾರ ತಯಾರಿಯಾಗಿರ್ತ ಯಾಕಂದ್ರೆ ಅದನ್ನೇ ಇಂತ ಕಳವಳದಾಗ ಬಂದು ಮಾಡುದ ಇಲ್ಲಿ ಏನು ಸಿಗಿಲ್ಲ ಆದ್ರೆ ಇವಾಗ ಮಾತ್ರ ನೋಡಿದ್ರೆ ಎಲ್ಲ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಎಲ್ಲ ಹದಗೆಟ್ಟು ಹಿಡೀತಿ ಅಲ್ಲಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಆ ಬರಗಾಲ ಭಾಗದಲ್ಲಿ ಇವಾಗ ನೋಡ್ಲತ್ತೀವಿ ಕೆಲವತ್ತು ಐದಾರು ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಓಳಂಟಿ ಕೊಲೆ ಆಗಿಬಿಟ್ಟು ಈ ರಾಯಕರ ತಿಂಡಿಯಲ್ಲಿ ಅಲ್ಲ ಅದು ಒಂದು ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಿರ್ಮಾಣ ಆಗತಿ ಯಾವುದು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕೆಲಸ ಇಲ್ಲ ಒಂದು ರೂಪಾಯಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಸಲುವ ಯಾರು ತರಗಲ್ಲ ಏನು ನಾವೇನೊಂದು ಸುಮಾರು ಎರಡೂವರೆ ಮೂರು ಸಾವಿರ ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ತಂದು ಇಲ್ಲಿ ಏನು ಕೆಲಸ ಮಾಡಿದೀವಿ ಮುಂಚೆ ಸುಮಾರು ಒಂದು ಸಾವಿರ ಕೋಟಿ ಕೆಲಸ ನಾವು ಟೆಂಡರ್ ತಗೊಂಡು ಎಲ್ಲ ಶಾಲೆ ಕೂಡ ಕೊಟ್ಟಿದೀವಿ ಆದ್ರೆ ಅವೆಲ್ಲ ಕೆಲಸ ಅಲ್ಲೇ ಬಿದ್ದು ಏನೂ ಕೆಲಸ ಅಲ್ಲ ತಯಾರಿ ಬರೀ ರಾಜಕಾರಣದಲ್ಲಿ ಈಗ ನಿನ್ನೆ ಕೆಳಗಾವ ಬಸವೇಶ್ವರ ಯಾರ ನೀರಾವರಿ ಆ ಬೆಳೆಗಾಲ ಏರಿಯಾದಲ್ಲಿ ಒಂದು ಸುಮಾರು ಎಪ್ಪತ್ತು ಸಾವಿರ ಎಕರೆಗೆ ನೀರಾವರಿ ಒಂದು ಸ್ಕೀಮ್ ನಾವು ಏನೋ ಒಂದು ಮನ್ನಿ ಇಪ್ಪತ್ತ್ ಮೂರು ಜನ ನಾವು ಈ ಸುದ್ದಿ ಮತ್ತು ಮನೆಗಳು ಬಿಟ್ಟಿದೀವಿ ಅದು ಆನೆ ಸಿದ್ಧರಲ್ಲಿ ಇನ್ನು ಕೂಡ ಐತಿ ಅದರಲ್ಲಿ ಏನೇನು ಮಾಡಿಲ್ಲ ಅನ್ನೋವಾಗ್ಲಿ ಅದು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡೋ ಹಂತದಲ್ಲಿ ತಂದಿದ್ದಿರ್ತದ್ರು ಒಂದು ಕೆಲವೊಂದು ಆಗಲಿ ಈ ಮತ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಮತ್ತು ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಸಾಕಷ್ಟು ಸಮಾಜದ ಬಗ್ಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡಲಿ ಅಂತ ಆಶಿಸಿದ ಅದರಂತೆ ಇಲ್ಲಿ ಪ್ರಧಾನ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಕಳೆದ ಮಂಡಳದ ಯೋಗೇಶ್ ಕುಮಾರ್ ಅದರಂತೆ ರಾಕೇಶ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರೇ ಅದರಂತೆ ಅವರು ಮಹಿಳಾ ಪದಾಧಿಕಾರಿ ಅದರಂತೆ ಅವರು ಇವರ ಎಲ್ಲ ನೀತಿ ಆಸನದ ಗಣ್ಯರು ಎಲ್ಲರಿಗೂ ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಸೇರಿದಂತೆ ನನ್ನ ಎಲ್ಲ ಆತ್ಮೀಯ ಎಲ್ಲ ಶ್ರದ್ಧೆಯ ತಾಯಿಗರೆ ಹಾಗೂ ಮಾಧ್ಯಮ ಪತ್ರಿಕಾ ವರದಿಗಾರರೇ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ನನ್ನ ಹೃದಯಪೂರ್ವಕ ನಮಸ್ಕಾರವನ್ನು ತಿಳಿಸ ನಾನೇನು ಬಾಳಿಕರಾದ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀಮಂತನ ಮಾತಾಡಿದ ಎರಡನೇ ವಿಷಯ ಹೇಳ್ತೇನೆ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಇದು ನಿರಂತರ ಕೆಲಸ ಮಾಡುವ ಪಕ್ಷ ಇದು ಇದನ್ನು ನಾನು ಈಗ ಪಕ್ಷದ ಎಲ್ಲ ಪದಾರ್ಥಗಳಿಗೆ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೇನೆ ಪ್ರತಿ ಈಗಲೇ ಒಂದೂವರೆ ತಿಂಗಳಿಂದ ಬಹಳಷ್ಟು ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಚುನಾವಣೆಗೆ ಆದರೆ ನಾವು ಸಾಕಷ್ಟು ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ದೆವು ಆದರೆ ಅದನ್ನ ನೋವು ಅಲ್ಲಿ ಬರುವ ಚುನಾವಣೆ ತಾಲೂಕು ಪಂಚಾಯತ್ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ಗೆ ಬರುವ ವಿಧಾನಸಭೆ ಚುನಾವಣೆಗೋಸ್ಕರ ಈಗ ಸದಸ್ಯರ ಅಭಿಯಾನ ಆರು ವರ್ಷಕ್ಕೊಂದು ಬರ್ತದೆ

ಎಷ್ಟು ಬೇಕಾದ್ರೂ ಭೂ ಮಾಡಬಹುದು ಮುನ್ನೂರಲ್ಲಿ ಮಾಡಿ ಮೊದಲಾಗಿ ತಾವು ಸದಸ್ಯತ ಆಗಿ ತಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿಯೇ ಎಲ್ಲ ಕುಟುಂಬದವರು ಅದೇ ಸದಸ್ಯ ಮಾಡಿ ಆಮೇಲೆ ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಪೂಜಿನಲ್ಲಿ ಆ ಸದಸ್ಯತ ಮಾಡಿ ಅವರು ಇವರ ಮೇಲೆ ವಿರೋಧ ಪಕ್ಷದವರು ಇದ್ರು ಅವರು ಮನೆಗೆ ಹೋಗಿ ಅವರು ನಮ್ಮ ಪಕ್ಷದ ಬಗ್ಗೆ ತಿಳುವಳಿಕೆ ಹೇಳಿ ಅವರು ಆಗೋದು ಬಿಡೋದು ಅವರು ಪಕ್ಷ फक्त प्रधानमंत्री झोपले आहे पण अजिबात त्यांना गर्व नाही अधिकार असताना आमच्या बरोबर चहा चपाती खालेला माणूस आहे श्रीमंत पैसा आला तर लोकांना माज येत आहे अधिकार आला तर माज येत आहे ताकद आलं तर माल येते पण हे ये सगळं असून सुद्धा एक विनयशील माणूस श्रीमंताच्या पाटील अशा माणसाच्या बरोबर तुम्ही काम करायचंय त्यांचं राजकारण कसं शिकायचं लोकांना कसं ओळख करायचं राजकारण कसं करायचं हे ताट्याकडून तुम्ही शिका म्हणून तुम्हाला आम्ही सहवासच करतो कसं कोण आमच्यात येते भूमीन सुवास करत हम छोडून जोडी ना बाळासाहेब तुम्हाला उज्ज्वल भविष्य आहे आम्ही तुम्हाला एक सांगतो मी चमचा बाहेर ठेवा आहे आम्ही जायचं ऐकावे जगाचे करावे मनाचे कुठलंही काम करताना जगाचा ऐका आमच्या सगळ्यांचा सल्ला ऐका पण तुम्हाला मनाला कुठलं व्यवस्थित दिसत आहे तेच काम करायचं राजकारणामध्ये विरोध फार असतात तुम्हाला कधी आहे ಆಗಿಸಿದಾಗ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಜಿಲ್ಲಾ ಬಿಜೆಪಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂತಹ ಸತೀಶ್ ಅಪ್ಪಾಜಿ ಅವರನ್ನ ತಮ್ಮೆಲ್ಲರವಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ राजकीय सामाजिक आर्थिक का असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा